बी फॉर बीड म्हणायचं का बी फॉर बिहार म्हणायचं? कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं खून, खंडण्या, लुटमार, अन्याय, अत्याचार, अमानुष मारहाण आणि सगळ्यात महत्वाचं निर्घृण हत्या, खून हे जर बीड जिल्ह्यामध्ये सर्रास होत असतील तर बीडच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न वाट लागलेलीच आहे. पण महाराष्ट्रामध्ये पेशवाई आली की काय, अन्याय अत्याचार करणं, शोषण करणं, जुलूम करणं हे आता ट्रेंड निर्माण झालाय. एक बीड जिल्हा, महाराष्ट्रातला एक जिल्हा हा बिहार सारखी परिस्थिती झाली आहे. आता बिहार सुद्धा सुधारलाय, परंतु बीड सुधारायला तयार नाही. त्याच सोनगावच्या अंबाजोगाईमध्ये सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या त्या महिला वकिलीला ज्या पद्धतीनं मारलंय, अंगावर ज्या पद्धतीनं काळे निळे वन त्या ठिकाणी उमटलेले आहेत, पाठीची अक्षरशः चाळण झाली. एका तरुण मुलीला, एका वकिलीला, एका वकील महिलेला, एक सरपंच लोकप्रतिनिधी आहे जो लोकांनी निवडून दिलेला आहे आणि त्यांच्या टोळीच्या वतीनं काय लाकडं असतील, पाईप असतील, हाताला मिळेल त्या वस्तूंनी इतकं मारलं, इतकं मारलं की कदाचित तिचा जीव घेण्याचा त्यांचा हेतू असावा. बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही? बीड जिल्ह्यामध्ये पोलीस आहेत की नाही? महाराष्ट्रामध्ये महिलांचं संरक्षण केलं जातंय की नाही? आज वकील महिला सुद्धा सुरक्षित नाही. अमानुष पद्धतीनं जनावरासारखं मारलं जातंय. बीड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रातल्या लाडक्या महिला नेत्या या बीड जिल्ह्याच्या या सोनगावच्या वकील महिलेला ज्या पद्धतीनं जनावरासारखं अमानुष पद्धतीनं फक्त तक्रार केली म्हणून मारलं, या देशात किंवा महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तर वाट लागलेलीच आहे, पण महाराष्ट्रामध्ये पेशवाई आली की काय, अन्याय अत्याचार करणं, शोषण करणं, जुलूम करणं हे आता ट्रेंड निर्माण झालाय. एक बीड जिल्हा, महाराष्ट्रातला एक जिल्हा हा बिहार सारखी परिस्थिती झाली आहे. आता बिहार सुद्धा सुधारलाय, परंतु बीड सुधारायला तयार नाही. आम्हाला सांगा, बी फॉर बीड म्हणायचं का बी फॉर बिहार म्हणायचं? कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं खून, खंडण्या, लुटमार, अन्याय, अत्याचार, अमानुष मारहाण आणि सगळ्यात महत्वाचं निर्घृण हत्या, खून हे जर बीड जिल्ह्यामध्ये सर्रास होत असतील तर बीडच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सेम टू सेम आहे. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मी चर्चा करणार आहे. मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लक्षात घ्या, हा बीड जिल्ह्यापुरता मुद्दा नाहीये, हा मराठवाड्यापुरता मुद्दा नाहीये, हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे काढणारा मुद्दा आहे. सरपंच पदावर बसून, सरपंच महिला असो किंवा पुरुष असो, सोबतच्या 4, 5, 8 टोळ्यांसहित एका महिला मुलीवर लाठ्या काट्यांनी जर मारहाण करत असेल, ज्या वकील महिलेला पहिलेच आजार आहेत आणि आजारापासून त्रस्त असणारी व्यक्ती काय असते हे ज्यांना ज्यांना ईडीच्या, ज्यांना ज्यांना सीबीआयच्या चौकशा लागल्या आणि ज्यांना अटक झाली त्यांना जाऊन विचारा आजार काय असतात. बाहेर आल्यानंतर ते कसेही उपचार घेतात त्याची बातमी होत नाही, पण ज्यांना आजार असतात आणि ज्यांना आतमध्ये टाकलं जातं ते लगेच हृदयाला हात धरून त्यांचं हृदय हलायला सुरुवात होते. किंवा ज्यांच्याकडे पैसे नाहीयेत आणि जे सरकारी रुग्णालयात, ग्रामीण रुग्णालयात उपचार घेण्यासाठी जातात पण तिथं त्यांची हेळसांड होते, त्यांना विचारा आजाराचा त्रास काय असतो. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो मी चर्चा करणार आहे. म्हणून कुठलाही पक्ष, कुठलाही समाज मला देणं घेणं नाही. आज एखाद्या महिलेवर, मुलीवर, कुटुंबावर अन्याय अत्याचार झालं, पहिली जात पाहिली जाते, तो कुठल्या जातीचा आहे, मग त्या जातीच्या वतीनं बोललं जातं, मग इतर लोक बोलतात. जर संवेदना असतील तर संतोष शिंदे असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल, जात पात पाहत नाही, त्याच्या पलीकडे जाऊन विचार करते. म्हणून मी त्याच सोनगावच्या अंबाजोगाईमध्ये सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या त्या महिला वकिलीला ज्या पद्धतीनं मारलंय, अंगावर ज्या पद्धतीनं काळे निळे वन त्या ठिकाणी उमटलेले आहेत, पाठीची अक्षरशः चाळण झाली.
एका तरुण मुलीला, एका वकिलीला, एका वकील महिलेला, एक सरपंच लोकप्रतिनिधी आहे जो लोकांनी निवडून दिलेला आहे आणि त्यांच्या टोळीच्या वतीनं काय लाकडं असतील, पाईप असतील, हाताला मिळेल त्या वस्तूंनी इतकं मारलं, इतकं मारलं की कदाचित तिचा जीव घेण्याचा त्यांचा हेतू असावा. इतका अमानुष पद्धतीनं मारहाण कधी होते? इतक्या अमानुष पद्धतीनं मारहाण त्याच होते ज्यावेळेस त्या व्यक्तीचा जीव घ्यायचा असतो. त्या वकील महिलेचा जर जीव गेला असता तर परत एक हत्या बीडच्या नावावर पडली असती, रेकॉर्डवर आले असते, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले असते, उपमुख्यमंत्र्यांनी दुःख व्यक्त केलं असतं आणि पालकमंत्र्यांनी लांबून सगळा तमाशा पाहिला असता. मग तिथं मुख्यमंत्री सुद्धा जाणार नाही. मुख्यमंत्री राज्याचे गृहमंत्री आहेत, पण त्यांना कायदा सुव्यवस्थेचं घेणं देणं नाही का? हे बीड जिल्ह्यातल्या घटनेहून कळतं. ही पहिली घटना आहे का? या वकील महिलेला न्याय मिळाला पाहिजे. जे गुन्हेगार असतील त्यांना तर कठोर शासन झालंच पाहिजे, परंतु हत्या करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीनं मारहाण झाली, सरपंचाचं सरपंच पद रद्द झालं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. नुसती अटक करून चालणार नाही, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवून सगळ्यांना कठोर शासन झालं पाहिजे, अशी संतोष शिंदेची आणि संभाजी ब्रिगेडची नक्कीच ठामपणे मागणी आहे. महिला एवढ्या स्वस्त झाल्या का? महिलांना, अरे घरातले पुरुष सुद्धा इतक्या पद्धतीनं महिलांना मारत नाहीत. ही बाहेरची माणसं आहेत की जनावर आहेत? काय त्या वकील महिलेची चूक होती? त्या वकील महिलेची एकच चूक होती, तिला मायग्रेनचा त्रास होता, मेंदूचा आजार आहे तिला, तिला मणक्याचा किंवा मानेचा आजार आहे. त्या नसा सगळ्या शरीराशी कनेक्टेड असतात. मग खांद्याचा त्रास असेल, पाठीच्या मणक्याचा त्रास असेल किंवा महिलांना त्यांच्या इतर ज्या काही अडचणी असतात त्याच्यावर सुद्धा आघात होऊ शकतो. कदाचित ही महिला जास्त दिवस जगू शकत नाही. इतर आवाजाचा, कर्णकर्कश आवाजाचा त्रास होतो. तिच्या घरासमोर काही गिरण्या आहेत, पिठाच्या गिरण्या, गावात मंदिर आहेत किंवा इतर धार्मिक स्थळ आहेत, त्यांच्यावर भोंगे लावलेले आहेत, त्या भोंग्याचा आवाज होतो. तिचं एवढंच म्हणणं आहे, मी कायद्याची अभ्यासक आहे किंवा कायद्याची रक्षक सुद्धा आहे. वकील म्हणजे कायदा बऱ्यापैकी तिलाही कळतो. राज्य सरकारच्या गाईडलाईन्स असतील, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स असतील, मान्य हायकोर्टाच्या गाईडलाईन्स असतील, त्या सगळ्या गाईडलाईन्स नुसार सरकारच्या नियमानुसार तेवढाच आवाज ठेवा.
त्या भोंग्याचा, त्या स्पीकरचा आवाज कुठल्याही धर्माचा असू द्या, धार्मिक स्थळ जर एखाद्याचा जीव घेणार असेल आणि तिला जर त्रास देणार असेल तर अशा गोष्टी करायच्या कशाला? तुम्ही बघताय जयंतीच्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीनं डीजे लावले जात आहेत, शेजारून जाणाऱ्या माणसाचा कान बधीर होतो, कानातून रक्त पडतंय की काय, इतका आवाज असतो. लक्षात घ्या, त्या महिलेला सुद्धा तेवढा भयानक त्रास होत होता, म्हणून तिनं ग्रामपंचायती सहित सगळीकडे तक्रारी केल्या. पण लोक या महिलेच्या जीवाचं त्यांना घेणं देणं नाही. ती वकील आहे, ती अंबाजोगाईमध्ये एका सत्र न्यायालयात आपली वकिली व्यवसाय करते, तिला सुद्धा कायद्याचा अभ्यास आहे. पण ती कायदेशीर पद्धतीनं जर अर्ज करत असेल तर तिला पकडून, तिला मारहाण करून तिचा जीव घेऊन काय मिळणार आहे ह्या लोकांना? खरं तर सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. महाराष्ट्रातून आवाज येतोय, तशा बातम्या सुद्धा प्रसिद्ध झाल्या. पालकमंत्र्यांनी एसपींना आदेश दिले. पोलीस अधीक्षक झोपलेत का? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बीड जिल्ह्यात किंवा गृहमंत्री हे पोलिसांना कसला आदेश देत आहेत, कसलं त्यांचं त्यांच्यावर त्या ठिकाणी बर्डन आहे, काय कंट्रोल आहे पोलिसांवर, जे की काहीच करायला तयार नाहीत. आणि एवढं होऊन सुद्धा यांना अटक झालेली नव्हती. ज्यावेळेस लोकांनी हे प्रकरण लावून धरलं त्यावेळेस हे प्रकरण राज्य सरकारपर्यंत पोहोचलं. हरकत नाही, मान्य पालकमंत्री असतील, पालकमंत्री हे अजितदादा पवार आहेत म्हणून महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्या चित्रा वाघ बोलायला तयार नाहीत का हो? ती महिला आता तुम्हाला तुमची जवळची बहीण वाटत नाही का? संजय राठोडच्या विरोधात, त्या मुलीच्या विरोधात बाजूनं ज्या पद्धतीनं तुम्ही आवाज उठवत होतात, मग ही वकील महिला अंबाजोगाईची तुमची बहीण नाही का? फक्त प्रॉब्लेम एवढा आहे, तुम्हाला आता आमदारकी मिळाली आणि आता महाराष्ट्रात सत्ता तुमचे, म्हणून तुम्ही स्टंट करणार नाही का? मग तुम्ही प्रेस घेणार नाही का? मग महिला अत्याचारावर तुम्ही चकार शब्द काढणार नाही का? एकट्या चित्रा वाघ नाही, महिला आयोगाच्या अध्यक्ष आता का गप्प बसल्या? आता का बोलायला तयार नाहीत का? पुण्याच्या बाहेर किंवा मुंबईच्या बाहेर त्या कुठल्याही अन्याय अत्याचारावर बोलणार नाहीत का? सगळ्यात महत्वाचा पुढचा मुद्दा, इतर विरोधी पक्षाच्या महिला नेत्या का गप्प आहेत? त्या लाडकी बहीण तुमची कुणाचीच काही नाही का? तिला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. सगळ्यात महत्वाचं, बीड जिल्ह्यामध्ये काही महिन्यांपूर्वी सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली. काय करतंय बीड जिल्हा पोलीस? अजूनही एक गुन्हेगार फरार आहे, कृष्णा आंधळे, त्याला अटक करू शकत नाही. अहो खंडणी मागतायत बीडमध्ये, अपहरण करतायत, अमानुष पद्धतीनं जनावरासारखं मारतायत. आता ज्या वकील महिलेला ज्या पद्धतीनं मारलंय तुम्ही फोटो बघताय, तसं संतोष देशमुखांना 100-150 अंगावर घाव होते, मुक्का मार होता. काय राहिलं असेल त्या शरीरामध्ये? महादेव मुंडे परळीच्या त्या कन्हेरवाडीतल्या अमानुष पद्धतीनं मारहाण झाली. अहो जिथं सगळ्या नेत्यांच्या सभा व्हायच्या, जिथं पंकजा मुंडेंचं लग्न झालं त्या ग्राउंडवर भोगसून मारलं आणि आणून तहसील कार्यालयासमोर टाकलं दहशत निर्माण करण्यासाठी. सुरेश धसापासून सगळे सांगतात होय हे वाल्मिक कराडचे आणि धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत. आजही ते आसपास आहेत बगल बच्चे, पोलीस त्यांना पकडायला तयार नाहीत. कशाची चौकशी होणार, कोणाची चौकशी होणार? या प्रकरणात सुद्धा अंबाजोगाईच्या या वकील महिलेला ज्या पद्धतीनं मारहाण केली, माननीय पालकमंत्र्यांनी अजितदादांनी स्टेटमेंट दिलं, पण महिला नेत्या दादांना घाबरून बोलत नाहीत. हे सगळ्यात मोठा सांस्कृतिक दहशतवाद आहे का, याचं सुद्धा उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे, कारण सगळं गंभीर प्रकरण आहे. मित्रांनो, मी हे एवढं तावा तावात का बोललो, मला हे तुमच्या समोर का मांडायचं होतं? मित्रांनो, आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. तुमच्या माझ्या कुटुंबापासून महाराष्ट्राच्या नाही देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत महिलांचा सन्मान झाला पाहिजे, कायद्याने सुद्धा आणि आपल्या परंपरेनुसार सुद्धा. त्याच महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर अमानुष अत्याचार होत असतील, आमची कोणीच काही बोलणार नसतील, तर ही राजकीय सत्तेसाठी राजकीय गिधाड ठरवून कसं राजकारण करतात, भांडवल करतात आणि ते किती भयानक आहे आणि भयावह आहे त्याचं वास्तव दर्शन या प्रकरणातून दिसून येतं. बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा तर उडलेला आहे, परंतु घटनात्मक पदावर, सरपंच पदावर बसणाऱ्या ह्या नराधम लोकांकडून, टोळ्यांकडून, तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, काय लांगुल चालन करायची गरज नाही. गुन्हा केलाय, गुन्हेगार आहे, गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. हीच या महाराष्ट्राची, देशाची कायद्याची परंपरा आहे. परंतु हे झालं पाहिजे, पाठीशी घालून परत पाठीवरून हात फिरवणारी व्यवस्था निर्माण झाली नाही पाहिजे, म्हणून संतोष शिंदे बोललेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. त्या वकील तरुणीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून एक वकील म्हणून माझं कर्तव्य आहे, म्हणून आपल्या समोर मी ही भूमिका मांडते. धन्यवाद. जय शिवराय.